मित्रांनो, खरंच या जगात कोणावर विश्वास ठेवायचा आणि कोणावर नाही असा प्रश्न तुम्हाला पडेल. प्रांजल आणि संग्राम या दोघांचा विवाह लव्ह मॅरेज होऊन झाला होता. परंतु या घटनेत काय झालेलं आहे पहा. चॅनलवरती नवीन असाल तर MM Marathi न्यूजला जरूर सबस्क्राईब करा. 8 महिन्यांपूर्वीच त्यांचा प्रेमविवाह झाला होता. पत्नी विभक्त राहत असल्याच्या वादातून त्याने हल्ला केल्याचा प्राथमिक अंदाज पोलिसांनी व्यक्त केलाय. याबाबत पोलिसांनी व घटनास्थळावरून मिळालेली माहिती अशी: हल्लेखोर संग्राम हा ट्रक चालक म्हणून काम करतो, तर प्रांजल ही सांगली येथे बीकॉमच्या द्वितीय वर्षात शिकत आहे. 3 डिसेंबर 2023 रोजी वासुंबे येथील प्रांजलशी त्याचा प्रेमविवाह झाला होता. विवाहानंतर 2 ते 3 महिन्यातच दोघात वाद सुरू झाला. त्यातून त्याने प्रांजलला त्रास देण्यास सुरुवात केली. त्याला कंटाळून प्रांजल माहेरी आली होती. गेल्या 3 महिन्यांपासून ती माहेरीच होती, तरीही तो तिला त्रास देतच होता. प्रांजलच्या नातेवाईकांनी घटस्फोटाची तयारी चालवली होती. ही बाब कळताच संग्रामने तिला धमकीही दिली होती. याबाबत प्रांजलने तासगाव पोलिसात संग्रामविरोधात दोनदा तक्रार दाखल केली. तासगाव पोलिसांनी त्याला समज दिली होती. बुधवारी सकाळी प्रांजल बसने सांगलीतील कॉलेजसाठी आली. कॉलेजच्या प्रवेशद्वाराजवळ संग्राम दुचाकी घेऊन तिची वाट पाहत होता. बसमधून उतरून ती कॉलेजमध्ये जात असताना संग्रामने तिला प्रवेशद्वारावरच अडवले. तिला परत घरी येण्यासाठी तो दबाव टाकू लागला, पण तिनं नकार दिला. यातून दोघात वादावादी झाली. यावेळी संग्रामने पाठीमागे लपवलेला कोयता काढला. कोयता पाहताच प्रांजल तेथून पळून जाऊ लागली. यावेळी झटापटीत ती खाली पडली. तुला सोडणार नाही, तुझा हातच तोडून टाकतो असं म्हणत संग्रामनं तिच्या डाव्या हातावर कोयत्याने वार केला. हा वार हातावर अगदी खोलवर गेला. ती आरडाओरडा करू लागली. याचवेळी एक रिक्षाचालक अमित मुळके यानं ही घटना पाहिली आणि तो मदतीला आला. कॉलेजच्या तरुण नागरिकांनी घटनास्थळी गर्दी केली. लोकांची गर्दी पाहताच हल्लेखोर संग्रामने कोयता व दुचाकी सोडून पलायन केले. या हल्ल्यानंतर जखमी प्रांजलला रिक्षाचालकाने सांगली सिव्हिल रुग्णालयात उपचारासाठी दाखल केले. हातावरील वार गंभीर असल्याने तिला खासगी रुग्णालयात हलवण्यात आले. खुनी हल्ल्याची माहिती मिळताच अपर पोलीस अधीक्षक रितू खोकर, पोलीस उपअधीक्षक अण्णासाहेब जाधव, पोलीस निरीक्षक ईश्वर ओमासे यांनी घटनास्थळी भेट देऊन तपासाबाबत सूचना केल्या. पोलिसांनी पंचनामा करून कोयता व दुचाकी जप्त केली. हल्लेखोर संग्रामच्या शोधासाठी पोलिसांची पथके पलूस तासगावकडे रवाना झाली होती. रात्री उशिरा प्रांजल काळे हिनं विश्रामबाग पोलिसात फिर्याद दिली आहे. हल्लेखोर संग्राम पसार झाला असून त्याचा शोध सुरू आहे. चौघांवर गुन्हा दाखल. दरम्यान प्रांजल हिनं दिलेल्या फिर्यादीनुसार या हल्ल्यातील मुख्य संशयित पती संग्राम शिंदे यांच्यासह चौघांवर गुन्हे दाखल करण्यात आले. यात प्रांजलचे सासू, सासरे आणि दीर यांचाही समावेश आहे.